पंढरपुरी आश- कार्तिक एकादशी निमित्त खरं तर कार्तिक एकादशी विठ्ठलाची तर भक्ती केलीच पाहिजे, पण आवर्जून पंढरपूरमध्ये असताना म्हशीचा बाजार बघितला पाहिजे आणि म्हशी बघण्यासारख्या असणाऱ्या जे महाराष्ट्रातलं फार मोठं नाव म्हशी क्षेत्रातलं ते म्हणजे आदरणीय बाबा पांढरे यांच्या म्हशी. म्हणजे म्हशी बघायच्या झाल्या आणि प- आषाढी कार्तिकी वारी फिरून आलं की वारीमधून बघून काय जायचं तर त्यांच्या पांढऱ्यांच्या म्हशी बघून जायचं. असं व्यक्तिमत्व म्हशी क्षेत्रातलं एक मोठं व्यक्तिमत्व, ज्यांच्या म्हशीच्या किमतीचा अंदाज कुणालाच आला नाही, असं एक फार मोठं व्यक्तिमत्व. म्हशी सांभाळाव्या तर बाबा पांढरे यांच्यासारख्या म्हशी सांभाळाव्या, असं एक जातीवंत म्हशी बरोबर जातीवंत माणूस लागतो म्हशी सांभाळण्यासाठी. ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाबासाहेब पांढरे. आपण आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर आज कार्तिकी एकादशी निमित्त असणाऱ्या महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी गोट दाखवत असताना आज बाबा पांढरे यांच्या म्हशीच्या या मंडपामध्ये आलेलो आहे. नमस्कार बाबासाहेब, किती आणले त्या म्हशी आपण?
सव्वीस आहे खाली.
सव्वीस आणि एक हलघट आणलाय. काय सांगचाल या वारीचं आणि पंढरपुरी म्हशीचं पांढरे परिवाराचं नातं म्हशीबद्दल आणि म्हशी एवढ्या या ठिकाणी तुम्हाला नाद कसं काय एवढ्या म्हशीचा?
नादच आहे छंद.
बर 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 सुटत नाही,
नाद पंढरपूरचा नाद म्हणजे नाद ओरिजिनल नाद.
नादच आहे. आज बर कार्तिकी वारीत एवढं आकर्षण म्हशीचं काय भानगड? ही वारी आणि कार्तिकी हे काय नातं आहे पंढरपूर मध्ये?
कार्तिक वारी म्हणजे पंढरपूर म्हशीसाठी प्रसिद्धच वारी.
प्रसिद्धच वारी.
अख्ख्या महाराष्ट्रात बेळगाव, कर्नाटक, कोल्हापूर, जालना, बीड लांब लांब खास खरेदी
बर बर म्हशी येते खरेदीसाठी म्हणजे व्यापारी वर्ग पण.
छंद हा व्यापारी अजून शेतकरी याला नाद आहे ती आहे.
बर हा बर आम्हाला काय सांगताल आता की आपण तर आज कार्तिक एकादशी निमित्त म्हशी ठेवल्या त्या, आजपर्यंत आज आपल्या वारीतून टॉपच्या आपल्या मंडपातून खरेदी विक्री काय झाली अशी काय?
तशी सांगायला गेलं तर माझी खरेदी टॉपची सात लाख दहा हजार रुपये, आठ लाख दहा हजार रुपये खरेदी विक्री बी आहे माझी.
बर बर
हे गणेश सर्वे एक म्हैस आणली होती आठ लाख दहा हजार रुपयाला. विनय शेठ आहे जागीरदार शेठ, त्यांना बी मी परत आता सध्या आज दिली आतमध्ये भैयाला एक म्हैस
बर आपल्या
मिरी चंदनगीर हे आता आजच सौदा झाला.
आज सौदा झाला.
आणि माझी घेणं घेण्याची लेवल बी चार लाख, पाच लाख, तीन लाख.
तीन लाखा खाली म्हैसच घेत नाही.
टॉपची खरेदी माझी स्वतःची सात लाख, आठ लाख, दहा हजार म्हणजे ओरिजिनल व्हिडिओ फोटो सेट पैसे.
बर बर
असं काय सांगतो म्हणून नाही, क्लिअर दिलेल्या घेतलेल्या.
आता ह्या म्हशीचं तुमची पारख काय सांगताल आम्हाला?
तुझी पारख म्हणजे कसं असतं, म्हैस ओरिजिनल आहे, शिंग, तोंड, शरीर, जाती बघितलं नजरेत क्षणिक नजरेत पडली की जाती म्हैस
बर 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 खरं तर आज आपल्या मंडपामध्ये आजच खरेदी झालेली आहे, हा आजच विकलेली.
होय.
आज एकंदर एकंदरीत एवढे दिवस झालं म्हशी क्षेत्रात आपण काम करताय पंढरपूर, एकंदरीत काय पंढरपुरी म्हशीचं प्रेम वैशिष्ट्य काय?
पंढरपुरी म्हशीचं प्रेम याला लागलं की नाद म्हणजे सुटतच नाही.
बर बर
नादच वेगळा आहे.
आम्हाला प्रत्येक म्हैस जरा दाखवा व्हिडिओ मध्ये.
ए म्हशीकडे बोल, आवाज दे मला. हा बोल, जाऊ दे तू, जाऊ दे. आवाज बोले, आवाज टाक.
खरं तर उभं राहा मालक, नमस्कार. आपल्यासारख्या कर्तृत्वान ढाण्या वाघाला खरं तर नुसत्या म्हशी जातीवंत असं चालत नाही, तुमच्यासारखा वाघाच्या काळजाचा माणूस लागतो जातीवंत. आणि हे तुम्ही सांभाळलेले मंडपात म्हशी नाही त्या तर वाघ आहेत. अशा या ढाण्या वाघाला पंढरपूरच्या बाबा पांढरे यांच्या मंडपामधल्या जातीवंत म्हशी सांभाळणाऱ्या ढाण्या वाघाला आमचा वादळवाटचा
दाबत आहे बघ, दाबत आहे, दाबत आहे.
ह्यांच्या एक घ्या.
घेऊ घेऊ घेऊ.
सरांनी सरांनी ऐकली नाही का म्हैस तिथं? टाकी ना हो. आश्रम का आश्रम नाही का इथं?
भैया ए भैया
वाकडीचा आश्रम गेट नाही का?
ये पालवान पालवान
अहो बाबा पांढऱ्याचे गुरु कुठे आहेत?
नाही नाही
हा हा या. हा तिथंच आहे बाबा पांढरे. पालवा मागू दे. हा पालवा मागू दे.
ए बाळा, ए ए ए रेडीची काय सांगितली किंमत?
ए दादा, अरे फक्त पालवा.
दे गेलं का काय? अरे तुमच्यात रोज तयार होते ते, ते तोंड जरा जाऊ.
बर ठीक आहे दादा, ते पालवा आण म्हणा, पालवा दाखवायला.
होय रे, कुठल्या म्हशी जाई?
आहे की
रेडान जरा बोलून,
रेडा आण, रेडा बघ.
फक्त रेडान.
ए भैया,
जादा सांग.
ए भैया,
बाबा आदतच आहे आणि कसली बेकार आहे.
पालवा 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 एक काढायचा आहे, ते सेपरेट काढलं नाही, ते पालवा घे.
हा पालवा इकडे घे.
ह्यानाच घेतला होता मग दिमाग आपले ह्यानाच.
काय काय दात कसा आहे? आता लावलाय. आण पुढं जरा, येतंय का? बर बर. बाहेरून मस्त्र आणली तर लावताय का? काय रेट आहे?
अरे लावायचा लावायचा.
लावायचा? हा, बर. आता बाहेर विकायला रेट काय सांगितलाय त्याचा? अडीच लाख रुपये सांगितलाय. घेऊ द्या.
त्याच्या सावकाराचं घेऊ दे का इकडं.
फिरव अजून एकदा इकडं.
तोंडावरली माहित आहे ते. बस बस सोड. वादळवाट पंचावन्न.
वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर.
लाईव्ह नाही आता हे टाकणार परत.